हे बघा आता मित्रांनो, आम्ही चाललो आहे माशासाठी, ते सुद्धा वज्रात. हे आमचो पाड्यांचो आशिष, खास बँगलोरवर नाही गेलो.
हाय thanks. किती रशी उचल.
सोहम, कार्तिक आणि आमचो अमय मेन माणूस हा. मासे गावतात काय बघूया, आमच्या वज्रात जातो आज आम्ही. आणि आजचो एपिसोड ना मित्रांनो पूर्ण मालवणी भाषेत असतो. आज जरा आवाज बसलो आता बेट डाऊन हा. हा
पाऊस होतो तेव्हा घरात बसलास.
पाऊस मला कसलो पडलो मगाशी. या मित्रांनो आमचो रस्तो मेन रस्त्याकच आमची घरां आहेत सगळी. ह्या आमच्या भाऊजींचा दुकान लिंगेश्वर किराणा स्टॉल. आणि चला रे, थांबलास किती आहे?
पडलो, पडला.
चल सोम चल. आणि माझा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये स्मिताई होमस्टेचा टाकलेलो हा व्हिडिओ माझ्या भाच्याचा. आणि अगदी रोड टच असलेला आहे स्मिताई होमस्टे हा आमचं मकरंद सावंत, तोही व्हिडिओ बघा. आणि एकाने कमेंट्स केलेले आहे की तुमच्या कोकणात शांततेसाठी माणसं येतात आणि शांतता नाही. अरे रस्त्यावर घरं, रस्त्यावर होमस्टे आता जरा गाडी असतलेच.
या पकड भाई.
काला एक खैरवले ते हा.
पाव खाणून गेलो.
तर मित्रांनो आता लयच मजा करतलो आम्ही. आणि ही शॉर्टकट हा छोटंसं. आणि अशा आता आम्ही सगळे चाललो माश्याक. पाऊस जरा कमी झालो, सकाळी लय धुमशान घातलेल्यान पावसान. सोम खाऊ काय आणलं रे?
काय ना काय नाही.
हा मेला नो असे दिलास. चला मेला नो, टाईम झालो किती हा. हा मासे धरतलास कधी?
जाऊ काय लवकर. पाऊस पाडा गो.
पाऊस काय, चला लवकर.
आता पाऊस पडलो तर वाट लावतो काय.
पाऊस पडता नाही हा, नाही तर गोळ होतो. मेला नो परत फिरान थंयच गेलास. सांगतोय मगासपासून ती वाट नाही हा.
सांगताय का इथं जीवाकडे.
बघा मित्रांनो, अशी ही वाट आहे आमची. पावसामुळे सगळी झाडं वाढलेली होत. हा. आवाज तुमका ऐकूक येत असत. छोटासा धरण आमचा आणि एक मजा अशी हा आहे की कुर्ले मासे सगळेच आम्ही धरूक येतो आहे, अगदी जवळ पाच मिनिटाच्या अंतरावर. हे बघा मित्रांनो, एक ना माझा व्हिडिओ आहे एक गाव गुरामवाड, त्याच्यातसुद्धा या धरण दाखवलं आहे, पण त्यावेळेस पाणी कमी होता. आणि असा आहे आमचा छोटासा धरण हा. आता पोरगे पेवतले ह्याच्यात,
अरे रे काय नाही जाताना
लय धमाल असतं आहे.
दाखव काय.
खंय उडके मारतास रे? काय रे अमय, उडके काय मारतास?
हा हे काय आम्ही आम्ही जे आम्ही नाही उडके बिडके आता उडके नको.
हयच मारतलास? हा कितें उडकेवाल्याक ठेवलास मेलानू घराकडे समलो काय रे अशी हे मेन उडकी मारणाऱ्या घराकडे ठेवलास.
कोण हा आता उडके बिडके आता धरू शकतो. पाडाच काटे घेऊन जा का तू भजी रे सांगतात नाही सगळं.
हो. तर आता अमय आमचो गरी बनवता. काय आणलं रे काढू?
होय
खवळे
बघूया आता काय गावात का आपला.
खवळे होय हा, खवळे होय.
चल उडी मार.
ए पोरा तू काय खडे आता? ओय ओके. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज ना मित्रांनो अशा ठिकाणी येलो की तिथे मासेच मासे, म्हणजे खवळे, कुर्ले सगळे मासे मिळतले आहेत. आणि एक गाव गुरामवाड असं माझा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये हा धरण दाखवलेला, बघितला नसाल तर नक्की बघा. आणि आज जे जे ॲक्टिव्हिटीज होती ते तुमका दाखवण्याचा प्रयत्न करू. बघा आज आमच्याकडे अमया, कार्तिका, त्याच्यानंतर सोहमा आणि एक आशिष आमचो आशिष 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 खाली पाण्यात उतरलेलो.
पाण्यात उतरलो.
तर व्हिडिओ मजेशीर होतो. आवडलं तर आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका.
अरे हिरवा रान आहे बा वरती आलो.
हे काय हे काय रे प्रेक्षक, हा बहु गेलास, चला पाण्यात उतरा, पाण्यात उतरा, चला.
बघू की चांगला म्हणून आता एवढा झाडी घेऊन पाठी
ह्या ना मित्रांनो दिसता खोल, पण जास्त खोल नाही हा, तरी दहा एक फूट असत ना रे? हा दहा एक फूट हा.
हा
आणि आता पाणी जरा चांगला व्यवस्थित झाला की धनाधन उडी मारतो आम्ही आहे. हा लागला लागलो काय?
वाटलं नाही नाही अडकली मागा वाटलेला
अडकले. ओके.
आणि अशा तऱ्हेने आता मेन मच्छीमार तयार. काय रे अमय, अमय मेन मच्छीमार तयार झालेले हो. पकडूचो नाही एक सुद्धा मासो. हा फक्त ऍक्टिंग. चला जावा मेला लवकर.
काय करतो? खाली उतरतो.
अरे खाली होतं खडे सू
थांब, पाण्यात जाणार आहे, पाण्यात जाणार आहे, पाण्यात जाणार आहे.
काय करतो काय नक्की?
आणि उतराचा प्रयत्न आणि घरी आण आणि ते का.
वा बघूया मित्रांनो कितीशे मासे येतात आज. आज माशांची जाग नाही, छे एक सुद्धा नाही.
ए खाली खोला तो. ए इथे खोल आहे, खोल आहे. हा ए उचलू नको, ए खोल आहे. हॅलो
ही खायची रे नवीन टेक्निक यांची. हा असे मासे कापतले काय रे?
कडे.
काय एक एक नवीन काय काय काढतात हा बाकी काय एक एक कॅरेक्टरच रे बाबा. ह्याका ना मित्रांनो आपला वजार म्हणतात आणि वज्रात हे आमचा असा छोटासा धरण हा खालीपर्यंत गेलेला आणि त्याच्या खाली जस्ट लागता पातोळी, तो सुद्धा व्हिडिओ हा नक्की बघा. आणि पावसाच्या सुरुवातीक म्हणजे बरेच मासे कुर्ले आम्ही धरतो होय, पण आज काय वाटत नाही कारण पान पाणी सगळा खदूळ झाला. पोर प्रयत्न करतात.
अमय आमचो गेलो तेडे झाडीत, थंय ह्यो धबधबो हा छोटोसो, जो ह्यो समोर जो दिसता तो जो समोर हा तिकडनं जो खाली सरळ गेलो तो धबधबो हा. आता किती मासे गावतात बघूया, नाही तर आपला खाली हात घेऊन घरात जाऊ खया. तसे आपले कुर्ले हत काय रे आशिष, कुर्ले हत घराकडे, काय टेन्शन नाही.
गोवा गोवा गेलं, खाली गेलं.
ते दावा दावा बाहेर इला
चालला वाहन चालला. अरे वाहून चाललंय ते.
नाही जावचा, हे त्या पाण्याकडेच गोल गोल फिरतला आता.
अरे वाहन चालला, ठेवूया उतर इकडे, उतर आणि घे.
काय नाही रे, काय रे अमय, काय नाही, एक पण नाही.
हे बघ काय.
चल ए चल आता, मासे नाही आज ना मित्रांनो, मासोच नाही लागणार. पण हे धमाल येतात दरवर्षी. बरेच दिवस माझे बरेच महिने व्हिडिओ नाही आलेत, त्याच्याबद्दल माफी मागतोय, कारण जरा घराचं काम चालू होता त्याच्यामुळे वेळ मिळालो नाही. आज सुरुवात केलं आहे तेव्हा पोर पाठी लागले, चला चला आपण व्हिडिओ बनवूया. पोर पाण्यात मजा करतात, म्हणतात मासे नाही ते नाही, पेवान तरी घ्यावे. आज पाऊस हो गेलो, सकाळपासून होता पाऊस, आज पाऊसच नाही आज. तो बघा मित्रांनो, आमचं अमय लास्ट आता ट्राय करून बघता थंय तरी मासे लागतात काय, कारण मोस्टली थंय लागतात, पण म्हाका वाटतं नाही. चालू हा काम, मासे धरण्यात वस्ताद आमचो अमय. आणि हे आहे पेवण्यात, पेवण्यात वस्ताद. हे इल्यात माशाक फक्त मजा करूक इल्यात. तर मित्रांनो अमय थंय ट्राय मारता पण काय मासो लागलो नाही. हे पोर आहे पेवण्यात मग्नच आणि मी आता चाललंय घरात, कारण बरोच वेळ झालेलो हा. आणि छोटासा व्हिडिओ होतो, आवडला असेल तर आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता घराक जात आहे कारण म्हाका जावचा देवळात, आज सोमवार, आपले इल्लो अशेंच मजा म्हणून, पण म्हाका इलो कंटाळो. आणि आता जातले मी देवळात, गीता आणि मी पोर येतीत नंतर पाठसून. आणि आमची वाट हा. छोटासा व्हिडिओ होतो कारण बऱ्याच महिन्याने आज मी व्हिडिओ करून घेतला आहे. आणि आता चाललंय घराक. जर तुमका व्हिडिओ आवडला असत, नक्की आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आता ही आमची वाट जाता घराक, तर चाललंय घराक.